shriswamisamarth. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत sutak म्हणजे नक्की काय आणि त्याचे कोणते नियम आपण पाळायला हवेत. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. sutak ही हिंदू धर्मातली एक प्रथा आहे. नात्यातल्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर काही दिवस sutak पाळले जाते. नाते किती जवळचे आहे यावर सुतकाचे दिवस अवलंबून असतात. ही सर्व माहिती आपल्या पंचांगात दिलेली असते. बाहेरगावच्या माणसासाठी मृत्यूची वार्ता समजल्यानंतर sutak सुरू होते. sutak म्हणजे अशौच, मृत माणसाबद्दल धरावयाचा विटाळ. सुतकालाच अशौच असेही म्हटले जाते. व्यक्तीच्या निधनानंतर एक ते तेरा दिवस अशौच पाळण्याची प्राचीन प्रथा आहे. रामायण, स्मृतिग्रंथ, पुराणे, गृहसूत्रे अशा विविध ग्रंथात याविषयी उल्लेख किंवा माहिती दिलेली आहे. वस्तुतः ज्या काळात स्वच्छतेची आणि जंतुसंसर्ग टाळण्याची साधने पुरेशा प्रमाणात उपलब्ध नव्हती त्या काळात ही प्रथा अस्तित्वात आली असावी. sutak संपल्यानंतर निधनाचा शोक कमी झाला असल्याने पुन्हा आपल्या दिनक्रमाची सुरुवात करण्याचा संकेत प्राचीन काळी रूढ होता. तर बऱ्याच जणांना असा प्रश्न पडत असेल, sutak कसं पाळावं, नक्की कोणते नियम आहेत? तर सुतकामध्ये घरातील देवपूजा व कोणतेही मंगल कार्य करू नये अथवा कुठल्याही मंगल कार्यास जाऊ नये, कुठल्याही देवळात जाऊ नये, मात्र देवतेचे बाहेरून दर्शन घेण्यास हरकत नाही. आपला जो नित्यक्रम आहे तो करावा. उदाहरणार्थ हरिपाठ वाचन, गायत्री मंत्र सोडून इतर नाम जप, कीर्तन, प्रवचन करण्यास हरकत नाही. नित्याची नोकरी कामधंद्यात जायला हरकत नाही. मात्र ज्याने अग्नी दिला आहे त्याने वरील कोणत्याही गोष्टी करू नयेत व दहा दिवस घराबाहेर जाऊ नये. दररोज आंघोळ करावी, मात्र कपाळाला तिलक लावू नये. अत्तर किंवा सेंट वापरू नये. नवीन वस्त्र परिधान करू नये. बाकी नित्याचे व्यवहार चालू ठेवावेत. दहाव्या व अकराव्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून आंघोळ करावी. सुतकातील सर्व कपडे धुवावीत आणि घरात गोमूत्र शिंपडावे. अकराव्या दिवशी कपाळाला कुंकू, टिकली किंवा मग गंध लावावे. या आत्म्याला पुढील गतीकरता अकरावा, बारावा व तेरावा दिवशीचे विधी करावे. चौदाव्या दिवशी घरात निधन शांत व उदक शांत करावी आणि मगच घरातील देवपूजा करावी. त्या दिवशी खांदेकऱ्यांना, नातेवाईकांना गोडाचे भोजन द्यावे. संध्याकाळी अग्नी देणाऱ्याने डोक्यावर नवीन टोपी घालावी. खांद्यावर टॉवेल उपरणे घ्यावे व शंकराच्या मंदिरात जाऊन गाभाऱ्यात तुपाचे निरांजन लावून ठेवावे. शंकर ही मृत्यूची देवता आहे. आत्म्यास सद्गती प्राप्त व्हावी व कुटुंबातील सर्वांचे रक्षण करावे अशी प्रार्थना करून डोक्यावरील टोपी व उपरणे तेथेच काढून ठेवावे. लावलेले निरांजन घरी आणू नये. व्यक्तीचे निधन झालेल्या घरातील कोणत्याही स्त्री पुरुषाने तिलक किंवा मग टिकली लावू नये. घरामध्ये दहा दिवस काळा चहा सोडून काहीही बनवत नाहीत. शेजारील किंवा इतर नातेवाईक अन्न आणून देतात, ते ग्रहण केलं जातं. घरात अन्न शिजवणारे त्यात फोडणी घालत नाही. सुतकामध्ये केस व दाढी कापत नाही. sutak घरासोबत भावकी तसेच आडनाव बंधूंनाही असतं. सुतकात घरातील सदस्य बाहेर पडत नाही. दहाव्या दिवशी दशक्रिया विधी असतो, ज्यात पिंडाला कावळा शिवला म्हणजे निधन झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळाली असे मानले जाते. दहाव्याच्या विधीला निधन झालेल्या व्यक्तीच्या घरातील पुरुष व्यक्तींचा टक्कल केला जातो. दहावा झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तेरावा विधी केला जातो. तेराव्या विधीला नातेवाईकांना बोलवतात आणि गोडधोड खायला केलं जातं. या दिवशी मयत व्यक्तीच्या कुटुंबातील पुरुष सदस्यांना गंध लावून त्या परिवाराचं sutak संपतं. स्त्रियाही दहाव्या किंवा तेराव्यानंतर टिकली किंवा गंध लावायला सुरू करतात. तर अशा प्रकारे सुतकाचे काही नियम आहेत जे आपण सर्वांनीच पाळायला हवे. जर आपण sutakacheniyam पाळले नाही तर आपल्या घराला भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये पितृदोष होत असतो आणि जर असा पितृदोष आपल्या घराण्याला लागला तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या बाधा, आजारपण आपल्या घराला निर्माण होत असतात. त्याच्यामुळे आपल्याला जेव्हा समजेल तेव्हापासून sutak पाळायला सुरुवात करायला हवी. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.